सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी मागे काही महिन्यांपूर्वी बाळू मामा या मालिकेमध्ये खलनायक केला होता. तिकडे पण मला असाच फेटा बांधला जायचा, पण तो फेटा बांधणारा जो माणूस होता तो एक तास लावायचा फेटा बांधायला. लाड सरांनी अवघ्या एक दीड मिनिटात हा फेटा बांधला. आता मला कळलं लाड सर एवढी माणसं कशी जमवतात. फेटा बांधणारा माणूस माणसं पण अशी घट्ट बांधून ठेवतो
क्या बात है.
आणि त्यांच्या विनंतीला कोणी फेटाळून लावू शकत नाही.
अरे वा, लेखक आहेत ना.
मला या साहित्य संमेलनात बोलवल्याबद्दल राजापूर लांजा तालुका नागरिक संघ आणि ग्रुप ग्रामपंचायत शिपोशी यांचे मी ऋणी आहे. खरं तर माझ्या गावात येण्यासाठी मी काहीतरी निमित्त आणि संधी शोधत असतो, कारण नुसत्या भट भट नुसतं भटकण्यासाठी फिरणं मी फारसं काही योग्य म्हणत नाही. मी येतो तेव्हा इथे शेती करतो दरवेळेला. प्रभुदेसाई सर त्या त्यांना भेटायचंच होतं त्यासाठी मला. आणि पितांबरीच्या यशामागचं गमक मला आज कळलं. जेव्हा स्त्रियांचे, माता भगिनींचे आशीर्वाद मिळतात तेव्हा त्या माणसाला यश मिळतं. आणि या यशात तुमचं जे स्लोगन आहे, बायको गेली माहेरी काम केली पितांबरी, हे स्लोगन आल्यानंतर सर मला वाटतं प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोला माहेरी जाण्याची मुक्त परवानगी दिली सर. कदाचित आधी काही लोकांचा गैरसमज झाला असेल पितांबरी एक स्त्री आहे की काय नंतर. तर ह्या ह्या तुमचं जे स्लोगन आहे, तुम्ही मराठीबद्दल बोललात की साहित्य कुठल्याही भाषेतलं साहित्य, मला असं वाटतं की कुठलीही भाषा ज्याच्या हातात आर्थिक नाड्या आहेत तीच भाषा मला वाटतं टिकू शकते आणि प्रगती करू शकते. हॅलो, भाषेच्या मागे, संस्कृतीच्या मागे तुमच्यासारखे जर उद्योजक, संवेदनशील उद्योजक राहिले तरच ह्या भाषांना, या संस्कृतीला, परंपरांना काहीतरी भवितव्य आहे. या गावाशी माझं एक वेगळं नातं आहे. मी शिपोशीत पहिल्यांदाच आलो, पण माझा मित्र आहे अभिनेता प्रसाद आठले म्हणून, त्याचं गाव आहे शिपोशी. आणि प्रसाद आठलेचं एक वैशिष्ट्य सांगतो. प्रसाद आठलेला जवळपास हजारच्या वर कविता पाठ आहेत, मराठी, हिंदी, इंग्रजी.
बापरे,
माझ्या सगळ्या कविता मला पाठ नाही आहेत, त्याला पाठ आहेत. आणि त्याचं कारण काय, तो म्हणतो की जेव्हा सकाळी आंघोळीला जातो तेव्हा लोक रामरक्षा म्हणतात, मारुती स्तोत्र म्हणतात, मी रोज एक नवीन कविता घेऊन जातो आणि पाठ करून आंघोळ करून बाहेर येतो.
क्या बात है, आयडिया.
तर मुलं इथे शाळेतली मुलं किती आहेत मला माहिती नाही किंवा त्यांना किती महत्व कळेल. कविता पाठ करा, कविता वाचा. पूर्वी ज्याप्रमाणे कविता शिकवल्या जायच्या तशा आता दुर्दैवाने शिकवल्या जात नाहीत. पण माझे वडील शिक्षक होते, उद्या त्यांचा म्हणजे योगायोगाने इथेच जीवन गौरव त्यांना मिळणार आहे. तर ते एक कविता शिकवायला घेतली की साधारण आठवडाभर शिकवायचं. मग त्या कवितेच्या अनुषंगाने संदर्भ यायचे, वेगवेगळे उदाहरणं यायची, मग अजून त्यांच्या काळातल्या काहीतरी कविता यायच्या, त्याही अजून त्यांना मुखोद्गत आहेत. आणि ती कविता पूर्ण शिकवलीच जायची नाही, पण जे काय शिकवलं जायचं ते आम्हाला त्या कवितेत घुसून घेऊन जायचं. म्हणजे बालकवींची हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती, गोड निळ्या वातावरणात अव्याच मने होती डोलत, प्रणय चंचला त्या भ्रुलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला, आईच्या मांडीवर बसून झोके घ्यावे गावी गाणी, याहुनी ठावे काय तेला साध्या भोळ्या फुलराणी. या शब्दांमध्ये जो गोडवा आहे, हे जे आरोह अवरोह आहे, हे जर लहान मुलांच्या कानावर पडले नाही तर भाषेचं भवितव्य कठीण आहे. आणि सगळ्यात मोठा जो धोका निर्माण झालाय तो रोमन लिपी. आज मी अभिनयाची कार्यशाळा घेतो, लेखन दिग्दर्शनाची कार्यशाळा घेतो. तिथे जी मुलं येतात त्यांचे पालक अभिमानाने म्हणतात की आमच्या मुलांना मराठी म्हणजे देवनागरी वाचता येत नाही, कारण सगळे इंग्रजी माध्यमात रोमन रोमन वाचतात. आता हिंदी कला क्षेत्रात, चित्रपट क्षेत्रात, मालिका क्षेत्रात रोमनमध्ये स्क्रिप्ट लिहून द्यावं लागतं, देवनागरीत नाही. जर लिपी टिकली नाही तर भाषा कशी टिकणार? म्हणजे आजही आपल्या मोठमोठ्या राजकीय पक्षाचा हेतू चांगला आहे, पण थोडासा गोंधळ असा होतोय की मराठीत फलक लिहायचे की देवनागरीत? मराठीत म्हणजे भाषांतरित करून लिहावे लागणार, मग ते भाषांतर प्रत्येक बोर्डाचं किती विचित्र विनोदी होऊ शकतं. तर देवनागरीत फलक पाहिजेत असं हवं खरं तर, असं मला वाटतं. आणि ह्या देवनागरीला जी वळणं आहेत ना, ती आपल्या कोकणातल्या रस्त्यांसारखी. रोमन हे समृद्धी महामार्ग आहे, रेषा उभ्या आड. त्याच्यामुळे जोपर्यंत तुम्ही तुमच्या लिपीत देवनागरीत बोलत नाही, वाचत नाही, तोपर्यंत त्या भाषेची गंमतच कळत नाही असं मला वाटतं. मी जास्त बोलत नाही, कारण नाहीतर काय झालं ते पुलंनी केला होता तसं व्हायचं की जेवणानंतर मर्ढेकरांचं कविता वाचन, आता कसले मर्ढेकर, आता नुसते ढेकर, आता फुकेचे ढेकर येण्याची वेळ आले. त्याच्यामुळे मी आटोपतो. खूप मान्यवरांना बोलायचं आहे. लाड सर बसलेत, लाड सर जरा माझ्याशी उभे राहा आणि लोकांकडे लोकांकडे फक्त चेहरा करून उभे राहा.
हे आज नटसम्राट आप्पासाहेब बेलवलकरांसारखे दिसत आहेत की नाही सांगा. आणि म्हणून मी त्यांच्यासाठी एक विवा शिरवाडकरांच्या नटसम्राटमधले एक स्वगत म्हणून आणि मी माझं भाषण संपवतो. हो, तुम्ही तरुण आहात म्हणजे करता येतो फक्त संभोग तुम्हाला माणसांच्या माथ्यांशी. अरे पण तरुण आहेत कावळे आणि तरुण आहेत गिधाड, तरुण आहेत रस्त्यावरची गाढवं आणि कुत्रही. नरकातले सूक्ष्म देही कीटकी मैथून करतात कीटकींशी आणि कीटकांची जमात वाढवून मरून जातात कीटकांसारखीच. या देहभोगाच्या आंधळ्या दलदलीतून उठून उभा राहिला एक माणूस, तुमचा आमचा बाप, ज्यानं चिरून काढलं स्वतःचं शरीर आणि आकाशातील नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपड करीत पृथ्वीच्या साऱ्या निशब्दावर मात करीत तो ओरडला, कुणी आहे का? दश दिशातून उत्तर आलं, मी आहे आणि माझ्यात तूच आहेस. या आश्वासनांचा सोमरस पिऊन सूर्याच्या चक्रावर कातून काढलं त्याने एक नवीन विश्व, ज्यात मर्कटांची झाली माणसं, शब्दांचे झाले मंत्र, स्वरांचं झालं संगीत आणि जनावरी जीवनाच्या खडकावर उभं राहिलं एक विराट सुंदर देवालय, ज्यात माणसाला सापडला ईश्वर आणि अनेके ईश्वराला सापडलं घर. या बापाला विसरा रे पोरानो, या बापाला विसरा. पण त्या बापाला विसराल तर पहाडा पहाडामध्ये दडून बसलेली गिधाडं फरशा पाडतील तुमचा निमिषार्धात. धन्यवाद.